श्रीवर्धन समुद्रकिनारा स्वच्छतेसाठी उपलब्ध बीच क्लिनिंग मशीन तसेच ट्रॅक्टर व घंटागाडी लोकार्पण आमदार तथा महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते. श्रीवर्धन समुद्रकिनारी पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून येणारा कचरा उचलणे तसेच समुद्रकिनाऱ्याची स्वच्छता राखणं स्थानिक प्रशासनासाठी मोठे जिकिरीचं होऊन बसले होते. अंदाजे तीन किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा मनुष्यबळाचा वापर करून स्वच्छ म्हणजे अशक्य ठरते. पावसाळ्यात दिवसात तर समुद्रातील कचरा मोठ्या प्रमाणात वाहून येत असतो. यामध्ये प्लास्टिक व इतर प्रकारच्या कचऱ्यांचा समावेश असतो. नगर परिषदेच्या वतीने अधूनमधून समुद्रकिनाऱ्याची स्वच्छता मोहीम राबवली जात असते. आता महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाने समुद्रकिनाऱ्याच्या स्वच्छतेसाठी पुढाकार घेतला असल्याने समुद्रकिनाऱ्याच्या स्वच्छतेसाठी बीच क्लिनिंग मधील मशीन उपलब्ध झाली आहे. तसेच महाराष्ट्र राज्य सरकारकडून स्वच्छ महाराष्ट्र अभियान अंतर्गत ट्रॅक्टर व घंटागाडी उपलब्ध झाली आहे. याचे लोकार्पण आमदार तथा महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये समुद्र किनाऱ्याजवळ असलेल्या मठाचा गवंड इथं संपन्न झाला. यावेळी मुख्याधिकारी विराज लबडे, तहसीलदार महेंद्र वाकलेकर, विविध खात्याचे अधिकारी वर्ग, अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी अमित घोडमोडे, श्रीवर्धन.